नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का, त्यांचेही अर्ज बाद केले जाणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. या दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवर कोणताही अन्याय होणार नाही, असं Aditi Tatkare यांनी सांगितलं आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, अशी ग्वाही राज्याच्या महिला बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यावर त्या बोलत होत्या. सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थ्यांना अन्य योजनांचा लाभ मिळत असेल. यातील काही लाभार्थी पात्र ठरू शकतात. काही पहिल्याच पडताळणीमध्ये बाद ठरल्यास आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अडीच कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. त्यातील सव्वीस लाख महिला अपात्र असल्याचे समोर आले आहे. आता या सर्व महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहे. अंगणवाडी सेविका महिलांना प्रश्न विचारणार आहेत. त्यातून जर एका कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.